इस्लामपुरा भागातील डीपीला लागलेल्या आगीची घटना ही अत्यंत गंभीर आहे. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून ही समस्या महावितरणच्या दुर्लक्षामुळे उद्भवली आहे, असे बोलले जात आहे. डीपीला आग लागण्याची घटना आज सकाळी वार्ड क्रमांक 18 मधील डीपी नंबर 77 ला आग लागली व मोठा आवाज झाल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. डीपी हलवण्याची मागणी. स्थानिक नागरिक व समाजसेवक सय्यद फैयाज यांनी ही डीपी लवकरात लवकर हलवण्याची मागणी केली आहे. महावितरणकडून नियमित देखभाल व दुरुस्ती न केल्यामुळे अशा घटना घडत असल्याची चर्चा आहे. किरकोळ घटना आणि मुक्या जनावरांवर परिणाम. उघड्या डीपीमुळे आधीही किरकोळ घटना घडल्या असून मुक्या जनावरांना करंट लागण्याच्या घटना घडल्या आहेत. नागरिकांना वेळेवर सेवा मिळत नाही. फ्यूज जळाल्यावर तो बदलण्यासाठीही विलंब होतो आणि जबाबदार कंपन्या आपली जबाबदारी पार पाडत नाही. महावितरणने तत्काळ या प्रकरणाची दखल घेऊन डीपीच्या देखभालीसाठी योग्य उपाययोजना कराव्यात यावी आणि शहरातील उघड्या डीपींमुळे होणाऱ्या अपघातांना रोखण्यासाठी ठोस पावले उचलावी. तसेच स्थानिक प्रशासनाने यावर लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे, असे समाजसेवक सय्यद फैयाज व तेथील स्थानिक नागरिक यांच्या मागण्या आहेत.